हा बाय करा त्यांना, करा बाय करा. चला, good morning friends, welcome to the new vlog. सकाळ होते आता. पहिलं तर आपण नाश्ता करून घेऊ. जेजुरीला जायचं थोडं पुढे पाठी झालंय फ्रेंड्स. ते कधी निघणार आहे आपण जेजुरीला ते आपण लवकरच शेअर करू, एकदा फायनली डिसाईड झालं तर. हा मम्मीला लय आवडतात कपडे धुवायला ना. तू गेला नाश्ता?
ओके.
नाश्ता वगैरे सगळ्यांचा करून झालाय. मी ब्लॉग एडिट करत बसलेलो. कोणीच थांबलं नाही नाश्ता करण्यासाठी, सगळ्यांनी करून टाकलाय. अशा टायमाला काय होतं, जरा एक्स्ट्रा वाचून पण जातं, मग शेवटी खाल्ल्यावर फायदा असतो काय ना काहीतरी. काय घेऊन आली बेटा तू? बलतेच असतं काय ना काहीतरी. अयो किती स्लो म्याव म्याव करताय रे.
पाळी पाळीने बघायचं सगळ्यांनी.
तिला तिला काहीच नाही पडलं, तिला काहीच नाही पडलं पिल्लांना.
गप आणल्यावर कळतंय. पडलंय आता कळलंय, पिल्लू आणलंय.
तर फ्रेंड्स, कालच संध्याकाळी आनंद मामा, मामी आणि आर्यन पण आलाय घरी. पण एवढंच की आर्यन बाहेरच आहे त्याला फ्रेंड सोबत खेळत. आताच थोड्या वेळ अगोदर तो पण आतमध्ये आला आणि आता नाश्ता करून तो पण झाला ना नाश्ता, परत तो त्याच्या फ्रेंड सोबत बाहेर खेळायला जाईल. पूजा आणि मामी बाहेर निघाले फ्रेंड, चिकन मटन वगैरे भाजी वगैरे आणायला. तर त्याच्यासाठी भाव्या स्वतःच रेडी झाली, पावडर स्वतःच लावले कानाला. घेऊन जाते. हे नको, मला नको घाबरू, हे मला नको घाबरू, हे भूत आलं, भूत आला, हे भूत आलं, भूत आलं, भूत आलं. आई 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 शपथ, अरे बापरे, अरे बापरे. हा सेकंड केला, सेकंड केला. तो भाव्याचे नवीन नवीन झालेले फ्रेंड्स. तुझं नाव?
स्वराज.
स्वराज. तुझं?
विहान.
विहान. विहानच आलेला ना लास्ट टाइम पण, है ना?
हा.
हा. आणि आर्यन, आर्यनचा फ्रेंड आरव.
हाय. Hi guys.
खेळ बेटा, जास्त लांब जाऊ नको घरापासून. हा खेळा खेळा, तू बस, तू बस खाली, तू बस. इथून विहान आणि तिकडून भाव्या, दोघं पण त्यांचा गेम डिस्टर्ब करतात. खेळ बघू. आता ते जे प्रॉपर बसले ज्यांना खेळता येते ते पण विचार करत असेल मी तिथून कधी जाईल, म्हणजे त्यांना त्या दोघांना ओरडता येईल आणि त्यांना त्यांचा गेम कंटिन्यू करता येईल. आता मी तिथं मी तिथं उभा आहे म्हणून ते दोघं भाव्याला शिकवतात असं खेळ असं खेळ. ते असं केलं आपण पण केलंय म्हणून आपल्याला माहिती आहे. जस्ट व्लॉग चेक करतो फ्रेंड्स, व्लॉग मग अशीच अपलोड झालं तर साऊंड आणि व्हिडिओ क्वालिटी आपण एकदा चेक करून घेतो. मामी, गुड्डी, पूजा बाहेर गेलो होत्या, ते आलेत आणि येता येता त्यांनी मटण आणलं सोबत. नंतरला आपण घरी कॅरम वगैरे खेळत बसलो होतो. तर आता पावणे चार होतात आहे. सगळ्यात पहिला मलाच वाढलंय कारण की सगळ्यात लास्ट माझंच होतं. बाब्याला मगाशीच आपण भरून टाकलं फ्रेंड्स आळणी आणि भात. चालू झाला आहे पाऊस फ्रेंड्स खूप जोरामध्ये. मगापासून आपण जेव्हाच बसलेलो म्हणून आतमध्ये होतो. खूप छान पाऊस पडायला चालू झाला आणि ते पण जोरात, ढगांच्या कडकडाट सोबत. सोबतच इथे पाणी पण जमा व्हायला लागलं इथे पण.
एवढंच की भिजायला तर जायचंय, पण पूजा भाव्याला झोपवायला गेली. एकदा ती बाहेर आली की मग विचारू आणि मग स्कूटीने जाऊ कुठेतरी ड्राईव्ह वरती. आपण बाहेर थांबलेलो तर हत्ती आला बाहेर. पूजा हत्ती पॅन्ट बघ. जर हे जर हे असंच लावलं आणि पाठी पण असेच चार पाय लावले तर हत्ती वाटेल की नाही प्लीज कमेंट करून कळवा फ्रेंड्स. पूजाला मग खरं वाटेल. चल भिजूया. हे सुप्रिया ताई तर नाही बोलते भिजायला, तिला ताप वगैरे येईल.
जा तू. मला पण नाही इंटरेस्ट.
अरे मग काय मी एकटाच भिजायला जाऊ?
तुझ्याच आवड आहे, तूच निर्माण कर आणि तूच कर.
बुग्गू जागी असती तर ती आली असते. आता झोपवलंच ना तिला.
नको कशाला तिला, मागच्या वेळेस आजारी पडली.
अगं चकोली भिजते ती.
हा, तू पण नको भिजू, मागच्या वेळेस तू आजारी पडलेला.
ते वेगळं होतं, ते गरमीतून डायरेक्ट पाऊस चालू झालेला म्हणून आणि फूड पॉयझनमुळे.
त्याला सांगून काही फायदा नाही. किती एखाद्या दगडावरती डोकं आपटलं ना तरी आपलं डोकं फुटते, पण दगड काय फुटणार नाही.
कधी असं झालंय की डो डोकं आपडले दगडावर दगड फुटलं?
तुला दगड म्हणाले, तुला दगड दगड.
आणि तू डोकं समजते का स्वतःला? अरे बापरे, असं नको समजू पूजा उगाच काय पण. मी दगड आहे ठीक आहे, पण स्वतःला डोकं नको समजू बापरे. काय थोडं आलं, थोडंसंच पाणी इथं केवढं आहे हे.
नको जाऊ पाण्यात.
चल काहीतरी फिरून येऊया. जॉब कशाला सोडलाय? घरी बसायला?
पाण्यात खेळायला सोडला मी जॉब.
हो हे ऐक ऐक, पावसाळ्यात पाऊस एन्जॉय करायला, उन्हाळ्यात उन्हाळा मनसोक्त खेळायला, थंडीमध्ये पूर्ण थंडीचा आनंद घ्यायला.
नाही नाही, मी रिटर्न जॉईन करेल. नाही, मला नाही नाही नाही, मी नाही मी नाही.
बघ सत्य आहे.
हा, जा मग तूच कर.
विचार करतो मी स्कूटी घेऊन बाहेर निघू लोणावळा साईडला, पण गुड्डी पण आता झोपली आणि मी एकटा जाऊन पण करू काय. भाव्याला बस थोडं मोठं होतं अजून दोन तीन वर्षानंतर, नंतर मग आपण मस्तपैकी कुठे फिरायला जाऊ. गेली परत आतमध्ये.
हे बघ, इथे पाणी पडलंय.
हा तिथून पाठवून येते पाणी. नाही पडली नाही, जोरात कडकली, खूप मो- जोरात वीज कडकली मग. आपण असंच हळूहळू करून थोडंसं भिजून, थोडंसं भिजू भिजू आणि मग पूर्णच भिजून जाऊ. चल आर्यन आपण भिजून येऊया. तुला ताप नाही ना भिजून? हा येतो
ताप येईल, ताप येईल त्याला.
मका मका खेळायचं ना, नाही तर काय ताप आला तर आला, पण आपण असं सोडलं नाही पाहिजे. नॅचरल जे काय ते आपण सगळ्या गोष्टी अंगावर घेतल्या पाहिजे. आता उन्हाळ्यामध्ये चोकोली जेव्हा ऊन पडतं तेव्हा आपण घराच्या बाहेर नाही पडत का? पडतो ना. थंडीमध्ये जेव्हा गारठा पडतो तेव्हा आपण,
नाही पडत जास्त ऊन असेल तर आपण घरात बसतो.
मी तर पडतो बाबा.
कोणत्या अवस्थेत काय?
अगं मला खाल्ल्यामुळे असं वाटतंय थोडंसं राव.
थोडंसं वॉक करायचं आहे.
इकडे मारा, पंधरा मारा, दहाच्या ऐवजी पंधरा मारा.
तुला भीती वाटते?
काय दे यार, असं कसं करते तू?
मग कुठे तूच चल.
मी ना
इथल्या इथे वॉक केला असेल बस थोडंसं. तर थोड्या वेळ अगोदर सुप्रियाताई बोललेली हो तिला पण यायचं राऊंड मारायला. सगळे घरातले ते हा वाला ब्लॉग बघतात आहे, डोहाळे जेवणाचा बघतात आहे, म्हणून आता ती पण चिपकून बसले आता घरी. अरे तू
पेटीची लाईटी घ्या. हो हो या परत रात्रीचं.
बाय बाय बाय
येणार
येऊ नको.
बाळांनो, तू फिर किती पण.
Bye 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 bye. Friends, Aryan, मामी आणि मामा तिघही निघालेत परत घरी.
हे चल आपण जाऊया फिरायला.
हा
आता गेला पाऊस, चल.
बघितलं, छत्री बित्री काय नाही घेते?
हा मग चाल ना इकडे, ये चाल चल आपण फिरून येऊ.
हा हे चल कुठे. हा चल चल.
झोपायचं होतं जरा.
का कुठे तू काय?
बाबू रात्री चायनीज चालणार आहे का?
पण तसं पण नको, पावसात नको, पावसात नको.
केलं होणार. उन्हाळ्यात पण नको, हिवाळ्यात पण नको.
नाही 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 आता एवढं
एक टाइम सांग तू चारशेला.
नाही. मी
भाव्या पण उठली पाहिजे होती, म्हणजे त्याला पण
पाऊस पाऊस गेलाय फ्रेंड्स, आणि आता थोडं थोडंसं पाणी कुठं कुठं जमा झालंय. तर मगाशी पावसात ॲक्च्युली आपण चालायला आलो पाहिजे होतं, बट तेव्हा कोण नव्हतं रेडी.
शेतात तलावात झालं.
एक काम करू आपण, स्कूटी घेऊन येऊ, स्कूटीवरती जाऊ.
नाही स्कूटी मला नाही, मला चालायचं.
तू चाल, आम्ही स्कूटीवर येतो दोघं.
मागे मागे
मी तर माझा तर खूप वेळ झाला प्लॅन आहे कासरसाई डॅमला जायचा. उद्या जर कुणी नाही आलं तर मी एकटाच, आपण एकटाच जाऊ.
हा एकटा जाणार.
तसं आता बोलतात आहे घरी की उद्या ॲक्च्युली जेजुरीला जायचं. परवा, उद्या संध्याकाळी आणि परवा सकाळी दर्शन घेऊन मग रिटर्न, आणि मग तिथून रिटर्न येतानाच आम्ही मुंबईला निघतो. तसं वेल अशी वायरीला बरोबर लागून बघ ना, असं वर गेलं झाड सारखं. संध्याकाळ झाली फ्रेंड्स, आता दहा होत आलेत, म्हणजे रात्र झाली आसपास. आपल्याला जायचं होतं ॲक्च्युली चायनीज वगैरे खाण्यासाठी, कारण की हां सुप्रिया ताईचं,
कोणाची तरी डिमांड होती चायनीज खाण्याची, क्रेविंग लागलं होतं कोणाला तरी चायनीज खायचं.
हां पण तरी बघू. पण ॲक्च्युली झालं असं की जे आपले होणारे रिलेटिव्स आहेत, म्हणजे आता सोनीचं जे होणार आहे, तर ते आता म्हणजे डिस्कशन चालू आहे सध्या काही गोष्टींना घेऊन. तर जाणं झालं रात्री तर ठीक चायनीजसाठी, नाहीतर मग उद्याच, नाहीतर बघू आता. कारण की मला पण सुप्रिया ताईचं ऐकून ऐकून मला पण चायनीज खायचं मन झालं खूप. पण बघू, मला तर सूप प्यायचं आहे खास करून. नाही तर झालंच तर सकाळी आपण जेजुरीसाठी पण निघणार आहे. तर बघू काय कसं काय प्लॅन out होईल.
Wednesday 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 Wednesday
उद्या ना बुजू बाहेर जाऊया. बुजू बाहेर जायचं तुला?
नेहमीच.
पावसात जायचं? म्युझिक नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही. ते असंच नाचणं आणि हसणं खेळणं अधूनमधून होत राहतं ते, म्हणून ते मिस नाही करावं असं वाटत. बुबू टाटा, चल बाय बेटा, बाय. आतमध्ये जा, जा जा जा. नको बेटा, तू नको येऊ, मी तुझ्यासाठी घेऊन येतो. ओके, नको नको नको, बाय.
तर फ्रेंड्स, रोड पण एकदम सुमसाम दिसत असेल. ॲक्च्युली टाइम पण थोडासा लेट टाईप झालाय. झालंय थोडंफार आर्ग्युमेंट झालंय पूजामध्ये माझ्यामध्ये. बघू नंतर कधी एक्सप्लेन करू ही गोष्ट. आता तर सगळ्यात अगोदर आपण बघू कोणतं पानचं शॉप ओपन आहे का. नो प्रॉब्लेम, जरा मूड थोडा ठीक करू. हा. चौपाटीच्या इथे आलोय फ्रेंड्स आपण रात्री बघायला, बट चौपाटी पण बंद आहे पूर्णपणे. थोडं उशिराच निघणं झालं आपलं, तर माझीच चुकी, जास्त उशीर आलो. काही एक्सपेक्टेड नव्हतं तरी असं शोधायला आलो की ॲटलिस्ट भेटेल का तरी. जस्ट एकदा तुम्हाला दाखवतो. वाजलेत साडेबारा. चला तर इथे मेरिडियन आईस्क्रीम आणि इथे दुसरी एक जागा होती परत, आणि परत अजून एक दोन ठिकाणं मी अजून फिरून आलो फ्रेंड्स, बट नाही पानचं एक पण शॉप ओपन नाही. ॲक्च्युली विचार केला होता की फ्लेवर्ड पान असतील तर आपण सगळ्यांसाठी फ्लेवर्ड पान घेऊन जाणार होतो, त्याचा एक्सपिरियन्स बघायला क कोणतं पान कसं लागतंय वगैरे हे ते, बट नाही झालं. हीच गोष्ट आपण दुपारी केली पाहिजे होती, but the one who I need with me for vlogging, कुठे बाहेर जाण्यासाठी वगैरे, पूजाला येतो कंटाळा. मग तरी संध्याकाळ होते, मग कधी दुसरं काय होतं, मग कधी हे ते वगैरे, तर टाईम ॲडजस्टमेंट. आता एवढंच की आपण हे जरा लवकर निघालो असतो किंवा दुपारी जरी फिरलो असतो तर बऱ्यापैकी आपल्याला ते पानचं पण झालं असतं किंवा दुसरं पण अजून काय आपण एक्सपिरियन्स शेअर केला असता आजचा. बट सो सॉरी फ्रेंड्स, आजचा व्लॉग जरा कमी ड्युरेशनचा असेल कम्पेअर्ड टू अदर जेवढे आपले दुसरे व्लॉग्स आहेत. पूजाला जास्त कंटाळा येतोच या गोष्टींना घेऊन. भाव्या पण इतकी मोठी नाहीच आहे की तिला मी कुठे बाहेर फिरायला सारखं सारखं घेऊन जाऊ सोबत, तिला उगाच प्रॉब्लेम नको. एखाद दोन अजून शॉप्स चेक करू कुठं आहेत का. एक तर कुठीला पण कॉल करून विचारतो की अजून कुठे शॉप्स भेटण्याची शक्यता आहे का. म्हणजे आता बाहेर निघलोच आहे, इतका वेळ घालवलाच आहे तर असंच नको खाली हात जायला. झाले थोडंसं आर्ग्युमेंट आणि ते नाही बरोबर वाटलं जे पण डिस्कशन झाले त्याच्यामध्ये. I hope you guys will understand. अजून फ्रेंड जरा पंधरा वीस मिनिटं फिरलो आणि त्यानंतर फिरून फिरून बघितलं तर थोडं जवळपासच घरापासून तर इथं मल्हार पान शॉप करून आहे, पण गुड्डीनी पण मला याचा रिव्ह्यू दिला होता ॲक्च्युली. तर ते शटर तर दिसतंय उघडं, म्हणजे थोडंसंच आहे, बट I don't think ते सध्या प्रोव्हाइड करत असतील, because ते बसले पण असतील असेच नॉर्मल टाइमपास करत. बॅड लक. नेक्स्ट टाइमपासून जर काय असं घ्यायचंच असेल तर लवकर निघत जाईल. आत्तासाठी आपण रिटर्न जाऊ असंच मोकळा हात घरी, कारण की कोणतं मेडिकल पण नाही आहे जिथून आपण आईस्क्रीम वगैरे काय घेऊन जाऊ शकतो. आणि जिथे मी थांबलोय तिथे समोरच बघा एक कबूतर बसलाय आणि तो झोपलाय. ॲक्च्युअलमध्ये तो झोपलाय कबूतर, आणि तो कबूतर नव्हता, कावळा होता. मला कबूतर असल्याचं ते गैरसमज झाला. याच रस्त्याने आपण संध्याकाळी थोडासा राऊंड मारला, दुपारचं वगैरे थोडंसं फिरलो, तेव्हा काहीच नव्हतं वाटत, पण अंधार झालाय, रात्र झाली तर याच ठिकाणी किती भीती वाटते बघा ना. मी माझंच सांगतो, संध्याकाळचा पण हा रोड तेवढाच मोकळा असतो, पण आता रात्र झाली म्हणून इथून छातीपासून भीती वाटायला लागते. पानवाला तू बोललेली त्याचं शटर थोडंसं उघडं होतं, पण तो पण नव्हता.
कोणता आला?
मल्हार आणि बघितलं हा,
वेलनेसच्या बाजूचा. मग तू विचारायचं ना आहे का?
नाही तर थोडंसं शटर उघडं होतं.
ते रात्री पोलीस फिरतात ना, म्हणून केलं असेल.
काय करते तू? तू चुचू गेली. चला या, let's change. बघून केली चुचू. पाच वाजून गेले फ्रेंड सकाळच्या. सगळे झोपून गेले, बट टी व्ही रात्रीपासून चालूच आहे. तू खा, तू खा. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, ही दुसऱ्या दिवशीची सकाळ. तुम्ही बघितलं जाता, भाव्या मला भरवायला आली होती जबरदस्ती, जे की मी आत्ताच जस्ट उठलो झोपेतून. तिला नाश्ता भरवला जात होता, तर ती करते असं काही खात असेल तर येऊन मला पहिला द्यायला बघते. नको म्हटलं, कारण की मी अजून फ्रेश पण झालो नाही. काल रात्री आपण जस्ट घरी आल्यानंतर आईस्क्रीम वगैरे खाल्ली, जी ऑलरेडी परवा आणली होती. तर त्याच्यानंतर थोडं हॉरर स्टोरीज वगैरे बघितलं यूट्यूबवर, त्यानंतरला झोपून गेलो. तर आता उठलो आपण, बघू आता काहीतरी प्लॅन आउट करू, फ्रेश वगैरे हो. काय करते तुम्ही? हा छोटासा व्लॉग भाव्याकडून.
आज माझी शरणागती.
तर नाश्त्यामध्ये फ्रेंड्स चाय. फ्रेंड्स, हा होता छोटासा व्लॉग भाव्याकडून. आपण नाश्ता करून घेऊ, पराठा आणि चहा. काय खाते बेटा? ॲपल? ॲपल खाते? मग काय ते फ्रेंड्स, ॲपल घ्या फ्रेंड्स, तुम्ही भाव्याकडून ॲपल घ्या. का फ्रेंड्स? <laughs> मला नको. भाव्याचं जेवण वगैरे करून झालं फ्रेंड्स. आपण आता बसलो थोड्या वेळ बाहेर, ब्लॉग एडिट करत बसलो होतो. एडिटिंग कंप्लीट झाली, आता अपलोड करेल. भेटू आपण उद्या लवकर फ्रेंड्स नवीन ब्लॉगमध्ये. या ब्लॉगसाठी इतका वेळ दिला फ्रेंड्स तुमचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye. आणि जाण्या अगोदर ॲपल खाऊन घ्या फ्रेंड्स. या छोटंसं related song of the day बोलू आजचा. अकेले है तो क्या गम है, चाहे तो हमारे बस नहीं, बस एक जरा साथ हो तेरा. ॲपल नाही पाहिजे, साथ पाहिजे. Thank you so much for watching friends, bye bye. परत एकदा ॲपल घ्या फ्रेंड्स, परत चप्पल घेऊन ये जा, चप्पल घेऊन ये तिथून.
तिकडे तिकडे ठेवली. आंघोळ केली, आंघोळ केली.
चप्पल घेऊन, चप्पल घेऊन. मच्छी कोर चप्पल आहे, चप्पल घ्या, घरी घेऊन चला चप्पल. शाबाश. नाही नाही नाही, जिथे होते तिथे ठेव. वापस रिटर्न. व्हेरी गुड. बाप रे, व्हेरी गुड, व्हेरी गुड.